नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी आपल्याला हरभरा पीक आपलं कोणत्या अवस्थेमध्ये असताना करणे गरजेचे आहे, सोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला हरभरा पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये कोणकोणते घटक वापर करणे आवश्यक आहे जेणेकरून संपूर्ण अळी नियंत्रण त्या ठिकाणी होणारच आहे. सोबतच चांगल्या प्रकारे फुलधारणा आपल्या हरभरा पिकामध्ये येणार आहे आणि येणाऱ्या काळा काळामध्ये शंभर टक्के फुलाचे रूपांतर घाटीमध्ये होण्यासाठी आपल्याला कोणकोणती उपाययोजना करणे गरजेचे आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी घेत असताना आपला हरभरा पेरणीपासून चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान घेणे गरजेचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी घेतल्यानंतर वीस दिवसानंतर आपण हरभरा पिकामध्ये दुसऱ्या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये पाच ते दहा टक्के फुलधारणा झाल्यानंतर सुद्धा आपण आपल्या हरभरा पिकामध्ये दुसऱ्या फवारणीचे त्या ठिकाणी व्यवस्थापन हे करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला सर्वप्रथम अळी नियंत्रण त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे, कारण या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जर अळीचा प्रादुर्भाव झाला तर निश्चितच आपल्याला हरभरा पिकामध्ये येणाऱ्या काळामध्ये घाटी अळीचा प्रादुर्भाव हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे आपल्याला अळीचे नियंत्रण करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर अळीचे नियंत्रण करण्यासाठी आपण अदामा कंपनीचे बॅराझॉइड या कीटकनाशकाचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये दोन घटक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे नोवाल्युरॉन आणि दुसरा घटक आहे इमामेक्टिन बेन्झोइट. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं कीटकनाशक चांगल्या प्रकारे काम अळीचे त्या ठिकाणी नियंत्रण झालेले पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे त्या पंपासाठी आपण पस्तीस मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण इमामेक्टिन बेन्झोइट हा घटक असलेला कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक आपण आपल्या हरभरा पिकामध्ये अळीचे नियंत्रण करण्यासाठी नक्कीच करू शकता. त्याचे प्रमाण दहा ते बारा ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला हरभरा या पिकामध्ये दुसरी फवारणी दरम्यान वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये जोमदार वाढ, जबरदस्त फुलधारणा आणि चांगल्या प्रकारे फुटवा त्या ठिकाणी तयार होण्यासाठी चांगल्या प्रकारे ॲमिनो बेस असलेला टॉनिक त्यामध्ये वापर करणे गरजेचे आहे. तर टॉनिक वापर करत असताना आपण बायोविटा यक्स या टॉनिकचा नक्कीच वापर करू शकता. याच्यामध्ये आपल्याला अनेक पोषक तत्व, अनेक व्हिटॅमिन हे पाहायला मिळते. चांगल्या प्रकारे फुलधारणा आपल्याला हरभरा पिकामध्ये या टॉनिकचा वापर केल्यानंतर पाहायला मिळणार आहे. वापर करत असताना आपण पस्तीस मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या हरभरा पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये सिजेंटा कंपनीचे कॉन्टिस यासुद्धा टॉनिकचा चांगल्या प्रकारे वापर आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे ॲमिनो ॲसिड हे पाहायला मिळते, जे आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे फुलधारणा त्या ठिकाणी निर्माण करण्याचे काम करत असते. सोबतच चांगल्या प्रकारे वाढ आणि जोमदार फुटवा त्या ठिकाणी करण्याचं कामसुद्धा हे टॉनिक आपल्या पिकामध्ये करत असते. त्यामुळे याचा जर वापर आपण आपल्या हरभरा पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सिंजेंटा कंपनीचे क्वांटिस हे जर वापरत असाल तर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी पस्तीस ते चाळीस मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मर रोग हा पाहायला मिळतो. तर मर रोग न येण्यासाठी किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या हरभरा पिकामध्ये न येण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक देखील वापर करणे आवश्यक आहे. कारण शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्या हरभरा पिकामध्ये चांगल्या प्रकारे फुलधारणा होणार आहे. फुलधारणा चांगल्या प्रकारे झाल्यानंतर आपल्याला फुलगळ न होण्यासाठी आपल्याला बुरशीजन्य रोग हे नियंत्रण करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आपण आपल्या हरभरा पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये बायर कंपनीचे एलियंट या बुरशीनाशकाचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. वापर करत असताना तीस ग्रॅम आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण रेडोमिल गोल्ड यासुद्धा बुरशीनाशकाचा आपल्या हरभरा पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये वापर त्यामध्ये नक्कीच करू शकता. याचा वापर करत असताना वीस ग्रॅम आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्याला हरभरा पिकामध्ये फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तीन घटक आपण आपल्या हरभरा पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये वापरले तर चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये या फवारणीचा पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.